ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी, दिवस 90, अध्याय 5वा, कर्मसन्यासयोग. श्री गणेशाय नमः. यत् स्थानं सांख्यैः प्राप्यते तत् योगैः अपि गम्यते. यः सांख्यं च योगं च एकं पश्यति सः पश्यति. सांख्य वा ज्ञानमार्गाचे आचरण करणाऱ्या साधकांना जे मोक्षस्थान प्राप्त होते तेच स्थान निष्काम कर्मयोगाचे आचरण करणाऱ्या साधकांना क्रमाक्रमाने प्राप्त होते. जो साधक सांख्य म्हणजे ज्ञानमार्ग आणि निष्काम कर्मयोग एकच आहेत असे पाहतो तो खऱ्या अर्थाने यथार्थ पाहतो. आणि सांख्यी जे पाविजे तेची योगी गमिजे, म्हणून ऐक्य दोही ते सहजे यापरी. देखे आकाशा आणि अवकाशा भेदू नाही जैसा, तैसे ऐक्य योग संन्यासा ओळखे जो. तयासीची जगी पाहले आपणपे तेणेची देखिले, जया सांख्ययोग जाणवले भेदे विणा. आणि सांख्ययोगापासून जे प्राप्त होते तेच कर्मयोगापासून क्रमाक्रमाने प्राप्त होते. म्हणून अशा प्रकारे ह्या दोहोंमध्ये सहजताच ऐक्य आहे. असे पहा की आकाश आणि अवकाश वा पोकळी यात जसा भेद नाही त्याप्रमाणे कर्मसन्यास व कर्मयोग यात ऐक्य आहे असे जो ओळखतो, ज्याला सांख्यमार्ग व कर्ममार्ग यांच्यातील अभिन्नता जाणवली आहे त्यालाच या जगात पाहले म्हणजे पहाट झाली व उजाडले म्हणजेच ज्ञानप्राप्ती झाली आणि त्यानेच त्या प्रकाशात आत्मस्वरूप पाहिले होय. हे महाबाहो, तू संन्यासः अयोगतः आप्तुम दुःखम योगयुक्तः मुनिः ब्रह्म न चिरेण अधिगच्छति. हे महापराक्रमी अर्जुना, कर्मयोगा वाचून कर्मसन्यासाची प्राप्ती होणे म्हणजे मन, शरीर यांच्याकडून होणाऱ्या कर्मांच्या बाबतीत कर्तेपणाचा त्याग करण्याच्या वृत्तीची प्राप्ती होणे दुःखदायक व दुष्कर आहे. निष्काम कर्मयोगाचे आचरण करणारा ब्रह्मनिष्ठ मुनी ब्रह्मपदाला लवकरच प्राप्त होतो. जे युक्तिपंथे पार्था चढे मोक्ष पर्वता, तो महासुखाचा निमथा वहिला पावे. येरा योगस्थिती जया सांडे, तो वायांची गा हव्यासी पडे, परिप्राप्ती कही न घडे संन्यासाची. हे पार्था, जो साधक निष्काम कर्म करण्याच्या युक्तीचा पंथाने निष्काम कर्म करण्याच्या युक्तीच्या पंथाने कर्माचरण करत मोक्ष साध्य करण्याच्या पर्वतावर चढाई करतो, तो आत्मज्ञानरूपी महासुखाच्या शिखरावर लवकरच पोहोचतो.
इतर काही जण जे कर्ममार्ग सोडून कर्मसन्यासाचा व्यर्थ हव्यास करतात त्यांना तो काही केल्या प्राप्त होत नाही. योगयुक्तः विशुद्धात्मा विजितात्मा जितेंद्रियः सर्व भूतात्म भूतात्मा कुर्वन् अपि न लिप्यते. जो निष्काम कर्मयोगाने युक्त आहे, ज्याचे चित्त अतिशय शुद्ध झाले आहे, ज्याने आपल्या मनावर विजय मिळविला आहे, ज्याने आपल्या इंद्रियांना देखील जिंकले आहे आणि सर्व भूतांचा परमात्मरूपी आत्मा ज्याच्या आत्म्याशी तद्रूप झाला आहे, असा योगी जरी कर्माचरण करीत असला तरी तो त्या कर्माने लिप्त वा बद्ध होत नाही. जेणे भ्रांतीपासून हिरतले, गुरुवाक्ये मन धुतले, मग आत्मस्वरूपी घातले हरवनिया. जैसे समुद्री लवण न पडे, तव वेगळे अल्प आवडे, मग होय सिंधूची एवढे मिळे तेव्हा. तैसे संकल्पोनी काढिले, जयाचे मनची चैतन्य जाहले, तेणे एक देशीये परिव्यापिले लोकत्रय. आता करता कर्म करावे हे खुंटले तया स्वभावे, आणि करी जरी आघवे तरी अकर्ता तो. ज्याने आपले मन भ्रांतिरहित केले आहे व गुरुच्या वचनाने शुद्ध करून आत्मस्वरूपी लीन केले आहे. जोपर्यंत लवण म्हणजे मीठ समुद्रात पडले नाही तोपर्यंत ते जसे समुद्राहून वेगळे व अल्प दिसते आणि मग ते जेव्हा सागरात मिसळते तेव्हा सिंधू म्हणजे समुद्रा एवढे होते, त्याप्रमाणे ज्याने मन संकल्परहित केले आहे त्याचे मन चैतन्य स्वरूपच होते. त्याचे मन जरी एकदेशीय दिसले तरी ते तिन्ही लोकांना व्यापून राहते. आता मी करता आहे व मी कर्म करावे अशी त्याची वृत्ती स्वभावताच खुंटते म्हणजे नष्ट होते. आणि जरी त्याने सर्व कर्मांचे आचरण केले तरी तो अकर्ताच राहतो. तत्वविद पश्यन शृण्वन स्पृशन जिघ्नन अश्नन गच्छन स्वपन श्वसन प्रलपन विसृजन गृह्यन उन्मिशन निमिशन अपि इंद्रियाणि इंद्रियार्थेषु वर्तन्ते इति धारयन किंचित न एव करोमि इति युक्तः मन्येत. तत्वज्ञ पुरुष डोळ्यांनी पाहत असला, कानांनी ऐकत असला, त्वगिंद्रियाने स्पर्श करीत असला, नाकाने वास घेत असला, रसनेने रस चाखत भोजन करीत असला, पायाने चालत असला, निद्राधीन झाला असला, श्वसन करीत असला, बोलत असला, शरीरातील मलविसर्जन करीत असला, हातांनी ग्रहण करीत असला, पापण्यांची उघडझाप करीत असला, तरी हे सर्व आपली इंद्रिये इंद्रियार्थांमध्ये म्हणजे त्यांच्या त्यांच्या विषयामध्ये प्रवृत्त झाल्याने करीत आहेत अशी निःसंशय धारणा करून मी स्वतः काहीच करीत नाही असे चित्ताला आत्म्यामध्ये स्थिर ठेवून मानतो. जे पार्था तया देही मी ऐसा आठवू नाही, तरी कर्तृत्व कैचे काई उरे सांगई. ऐसे तनुत्यागे विण अमूर्ताचे गुण दिसती संपूर्ण योगयुक्ता. एरवी आणिकाचिये परी तोही एक शरीरी अशेषाही व्यापारी वर्ततू दिसे. कारण पार्था, त्याच्या ठाई हा देह म्हणजे मी आहे अशी आठवण देखील नसते. मग मी करता आहे अशी कर्तृत्वाची भावना त्याच्या ठाई कशी उरेल तूच सांग. अशा रीतीने ह्या तनूचा म्हणजे शरीराचा त्याग न करता त्या कर्मयोगयुक्त पुरुषाचे ठिकाणी अमूर्ताचे म्हणजे अव्यक्त निराकार ब्रह्माचे समस्त स्वभावगुण दृष्टीस पडतात. एरवी इतर लोकांचे प्रमाणे तोही एक शरीरधारी असून अशेषाही म्हणजे सगळे व्यापार म्हणजे प्राकृत व्यवहार तो करतो आणि सर्वांप्रमाणे वर्तन करतो असे दिसून येते. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.